पांढऱ्या शुभ्र तांदुळाचा भात आणि तांदुळाचे अनेक पदार्थ म्हणजे आपल्या सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा विषय. पण तांदूळ वापरण्याच्या आधी ते स्वच्छ धुतले पाहिजे, हेही तितकेच महत्त्वाचे. पण आपल्या आध्यात्मिक आणि आहारशास्त्रात तांदूळ किती वेळा धुवावे आणि किती वेळा धुतलेले तांदूळ कोणासाठी योग्य आहेत, हे अगदी सविस्तर सांगितलं आहे. तुम्ही भात शिजवण्याआधी तांदूळ किती वेळा धुता? एकदा, दोनदा, तीनदा. पण चार किंवा पाच वेळा तांदूळ धुण्याचाही अर्थ असतो, हे तुम्हाला माहिती आहे का? पहिल्यांदा तांदूळ धुणे म्हणजे पितरांसाठी. पहिलं पाणी टाकताना मनोमन आपल्या पूर्वजांचं स्मरण केलं जातं. ही परंपरा कृतज्ञतेची आणि ऋणानुबंध जपण्याची आहे. म्हणूनच पितृकार्यात एकदाच धुतलेल्या तांदुळाचा भात वापरला जातो. दुसऱ्यांदा तांदूळ धुणे म्हणजे देवांसाठी. पूजा, नैवेद्य किंवा व्रताच्या दिवशी तांदूळ दोनदा धुण्यावर विशेष भर दिला जातो. देवांसाठी ही शुद्धता आवश्यक आहे. तिसऱ्यांदा तांदूळ धुणे म्हणजे स्वतःसाठी, आरोग्य, पचन आणि स्वच्छतेसाठी. चार वेळा तांदूळ धुणे म्हणजे शरीर शुद्धीसाठी. यामुळे तांदुळावरील अतिरिक्त स्टार्च, धूळ आणि रसायनाचे अंश पूर्णपणे निघून जातात. यामुळे भात होतो सुटासुटा आणि हलका. पाच वेळा तांदूळ धुणे म्हणजे मनशुद्धीसाठी. स्वयंपाक करताना मन शांत, सकारात्मक आणि पवित्र ठेवण्याची भावना. म्हणूनच काही घरात म्हणतात, स्वयंपाक करणं ही सुद्धा एक प्रकारची साधना आहे. म्हणूनच असा चार पाच वेळा धुतलेल्या तांदुळाचा भात असतो चवदार, पचायला हलका आणि आरोग्यासाठी उत्तम. आजी आजोबांनी सांगितलेल्या या छोट्या सवयी फक्त श्रद्धा नाहीत, तर ते आहे अनुभवातून आलेलं शहाणपण. कारण आपल्या संस्कृतीतल्या छोट्या गोष्टींमध्येच मोठं शहाणपण दडलेलं असतं. पितर, देव, मानव, श्रद्धा आणि विज्ञान यांचा सुंदर संगम आहे आपल्या संस्कृतीत. अशाच अर्थपूर्ण परंपरा, उपयुक्त आणि मनोरंजक माहिती हवी असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.